हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही कुरकुरीत शंकरपाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर एकदम खस्ता बिस्किटासारखीच हे शंकरपाळी खायला लागतात आणि खूपच टेस्टीसुद्धा होतात. तर एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तिन्ही जिन्नस एकत्र करायचे आहेत. तर मी एका पातेल्यामध्ये दूध, साखर आणि तूप हे घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण गरम करून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी इंडक्शनवर ठेवलेलं आहे. तर व्यवस्थित आपल्याला उकळी आणायची आहे, जेणेकरून आपली साखर व्यवस्थित विरघळल्या जाईल. तर जर तुम्हाला गरम करायचं नसेल तर तुम्ही साखर, तूप आणि दूध असं सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला एका परातीमध्ये मिक्स करत राहायचं आहे, कारण गरम केल्यामुळे या पद्धतीने थोडंसं फाटल्यासारखं होतं. तर आता मी थंड करून एका परातीत ओतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचला कमीच आणि अर्धा चमचला थोडंसं कमी खायचा सोडा देखील घातलेला आहे, एकदम छोट्या चमचनी. आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडा थोडा करून मैदा घालायचा आहे. ह्या बॅटर पाण्यामध्ये जेवढं मिक्स होईल तेवढंच आपल्याला मैदा घालायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. आणि मैदा थोडा थोडा घालून आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तर अगोदर जे मी मैदा घेतला होता ते सुद्धा गाळूनच घेतला होता. तर साधारण अर्धा किलोला थोडा जास्तच मैदा लागलेला आहे आणि जास्त मऊ पण नाही आणि जास्त हार्ड पण नाही, या पद्धतीचा आपल्याला डो तयार पाहिजे आहे. तर परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि मळून घेतल्यानंतर 10 ते 15 मिनिट असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर इथे 15 मिनिटानंतर पाहूयात. तर आता आपण शंकरपाळी लाटायला घेऊयात. तर या पद्धतीने मी एक पेढा घेतलेला आहे. तर आता आपण हे पोळीपाटावर लाटून घेऊयात. याची आपल्याला थोडी जाडसर पोळी हवी आहे.
तर या पद्धतीने गोल गोल करून घ्यायचं आहे सुरुवातीला, जेणेकरून याच्या कडा सुटणार नाहीत. आणि नंतर थोडीशी आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. नेहमी शंकरपाळ्यासाठी आपण जाडसरच पोळी लाटतो, जेणेकरून शंकरपाळे व्यवस्थित आपले खुसखुशीत होतात आणि त्याच्या लेयरसुद्धा सुटतात. तर इथे मी लाटणं झाल्यावर पोळी दाखवणारच आहे मी किती जाड ठेवलेली आहे. तर हे पाहू शकता, या पद्धतीची आपल्याला पोळी हवी आहे. आता आपण याची शंकरपाळे हव्या त्या शेपमध्ये कट करून घेणार आहोत. हवं तर तुम्हाला काजूच्या शेपमध्ये जर आवडत असतील तर तुम्ही काजूच्या शेपमध्ये देखील ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता. तर मी सर्वात अगोदर चारही कोपरे कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला या पद्धतीने चौकोनी शेपमध्ये ही शंकरपाळी कट करून घ्यायची आहेत. तर व्हिडिओमध्ये पाहू शकता, या पद्धतीने मी चौकोनी शेपमध्ये पूर्ण शंकरपाळी कट करून घेतलेली आहेत. तर बाकीची राहिलेली सुद्धा शंकरपाळी मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर साईडला इथे मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक शंकरपाळी घालून पाहूयात. तर शंकरपाळी व्यवस्थित तळलेली आहे. तर आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण पूर्ण शंकरपाळी सोडून घेणार आहोत, एका बॅचला जेवढी मावतील तेवढी. आणि शंकरपाळी सोडल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्त फुल पण नाही आणि जास्त कमी देखील नाही. जर जास्त फुल केला तर आतमध्ये कच्चीच राहतात आणि जर जास्तच कमी केला तर व्यवस्थित तळत नाहीत. तर मीडियम गॅसमध्येच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत, जेणेकरून कलरसुद्धा सुरेख येईल आणि खायलासुद्धा खुसखुशीत होतील. तर इथे पाहू शकता, आपली मस्त अशी शंकरपाळी तळून तयार झालेली आहेत. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीची पूर्ण शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तर मी राहिलेली सुद्धा शंकरपाळी याच पद्धतीने तळून घेते. तर इथे पाहू शकता, पूर्ण शंकरपाळी आपली तळून झालेली आहे आणि इथे मी तोडून दाखवते. पाहू शकता, एकदम खुसखुशीत आपली शंकरपाळी अगदी बिस्किटासारखी तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर लवकरच भेटूयात अशाच एका भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.